रावण युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने बेमुदत बिऱ्हाड धरणे आंदोलनातील आंदोलकांसाठी आता जीवनावश्यक वस्तू पुरवण्यात आल्या. नाशिकच्या आदिवासी विकास भवन समोर सुरू असलेल्या धरणे आंदोलनात बसलेल्या आंदोलकांना आता गावखेड्यावरून भाजीपाला तसेच अन्नधान्याच्या वस्तू पुरवल्या जात आहेत. गेल्या 26 दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनामध्ये बसलेल्या आंदोलकांना काही दिवस अन्ना वाचून उपाशी राहावे लागत असल्याने आंदोलकांनी केलेल्या आवाहनाला ग्रामीण भागातूनही आता सामाजिक संस्था व कार्यकर्त्यांकडून साथ घातली जाते. बेंदीपाडा येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी पुरवलेल्या किराणा भाजीपाला सामानानंतर आता रावण युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्यातर्फे 26 दिवसापासून सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाला साहित्य पुरवण्यात आले. यावेळी सोनू गायकवाड, सुनील कुवर, अरुण गायकवाड, विकी मुंजे, कुणाल पवार, सुनील कुवर, अरुण गायकवाड आदी उपस्थित होते.
सर्वप्रथम जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय. सर्व समाज बांधवांना एक विनंती आहे की या ठिकाणी जे आपले विद्यार्थी घडवतात, जे आपले गुरुजन, हे त्यांच्या हक्कासाठी नाही तर आपल्या पुढील पिढीच्या आपल्या हक्कासाठी ते इथं बसलेले आहेत. तरी माझी सर्व संघटनांना विनंती आहे की आपण प्रत्येकाने नियोजन करून आणि या ठिकाणी त्यांना बरेचसे म्हणजे जेवणाची सोय सुविधा होत नाही, तर विनंती आहे सर्व संघटनांनी की आपण आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आपण सहकार्य करावं. मी एक संघटना म्हणून नाही तर मी एक आदिवासी समाज म्हणून, समाज बांधव माझे बसलेले आहेत म्हणून आपण त्यांना सहकार्य करतोय. तुम्ही पण सहकार्य करा. धन्यवाद.
Star 24 fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.